नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी वेतनात होणार बंपर वाढ, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आज चॅनल अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती वेतन श्रेणीच्या लाभाबाबत स्पष्टीकरणात्मक सूचना देण्याबाबत राज्य शासन सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासन सेवेतील दुर्गम तसेच मागासलेल्या आदिवासी क्षेत्रामध्ये तसेच नक्षलग्रस्त संवेदनशील भागाचा जलद गतीने विकास व्हावा याकरिता बिकट क्षेत्रामध्ये शासकीय योजना प्रभावीपणे राबविण्याकरता त्या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या शासकीय अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरता एक्स्ट्रा पदोन्नती देण्याबाबत नवीन सवलत देण्याची तरतूद तीन सात नुसार पुढील प्रमाणे करण्यात आलेली आहे. यामध्ये आदिवासी तसेच नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून पदोन्नती पदाची वरिष्ठ वेतनश्रेणी एक्स्ट्रा वेतन श्रेणीमध्ये देण्यात येत असते. या संदर्भात माननीय न्यायालयाने दिलेल्या निर्देशनानुसार सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोनच्या निर्णयामधील तीन सात येथे तरतुदीच्या अन्वये खालीलप्रमाणे स्पष्टीकरण करण्यात येत आहे. या संदर्भात मूलभूत माहिती पुढील प्रमाणे आहे. यामध्ये आदिवासी तसेच नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून पदोन्नती पदाची वरिष्ठ वेतनश्रेणी एक्स्ट्रा वेतन श्रेणीमध्ये देण्यात येत असते. या संदर्भात माननीय न्यायालयाने दिलेल्या निर्देशनानुसार सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोनच्या निर्णयामधील तीन सात येथे तरतुदीच्या अन्वये खालीलप्रमाणे स्पष्टीकरण देण्यात येत आहे. या संदर्भात मूलभूत माहिती पुढील प्रमाणे आहे. मूळ नियुक्ती ही आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये झाली असल्यास त्या क्षेत्राबाहेर बदलीस पात्र नाही. जर मूळ नियुक्ती ही आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये झाली असल्यास अशा कर्मचारी नियुक्तीनंतर लगेच एक्स्ट्रा पदोन्नती योजना लागू होते व त्यानुसार तो ज्या पदावर कार्यरत आहे त्या वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी देय ठरत असते. त्यानंतर आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने करावयाची कार्यवाही पुढील प्रमाणे आहे. मूळ नियुक्ती ही आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये झाली असून त्यानंतर भविष्यामध्ये बिगर आदिवासी क्षेत्र आणि नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये बदली झाली असल्यास अशा प्रकारे त्या कर्मचाऱ्याला देण्यात येत असलेले एक्स्ट्रा पदोन्नतीचा लाभ हा बंद करून तो ज्या पदावर कार्यरत असेल त्या पदाची वेतनश्रेणी अनुज्ञेय होईल. या संदर्भात पुढील प्रमाणे कार्यवाही होईल. जर मूळ नियुक्ती ही बिगर आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये झाली असून त्यानंतर आदिवासी अथवा नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये बदली झाली असल्यास त्याचबरोबर आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये कार्यरत असताना शासकीय सेवेमधून सेवानिवृत्ती झाली असल्यास पुढील प्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.